नमस्कार, Ankush Bhumi Corner या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण सगळ्यांच्याच अशी आवडीची अगदी वीस मिनिटात होणारी, जास्त भांड्याचा पसारा न घालता झणझणीत तर्रीदार मिसळ पाव कशी बनवायची हे बघणार आहोत. एक खास असं वाटण तयार करून एकदम अशी हॉटेल स्टाईल ही मिसळ आज आपण तयार करणार आहोत. सोबतच खूप साऱ्या टिप्स सांगितल्या आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आज आपण कुकरमध्ये मिसळ बनवणार आहोत, म्हणजे ही पटकन शिजली जाईल आणि तुमची झटपट अशी मिसळ तयार होईल. मिसळ बनवण्यासाठी इथे मी कुकर गरम करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी इथे दोन पळ्या तेल घालून घेतलेलं आहे. बघा, तेलाचे प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकतात. तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे हे छान असं फुलू द्यायचं आहे बघा. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला दहा ते बारा कढीपत्त्याचे पाने घालून घ्यायचे आहे बघा. एक चमचा ठेचलेला लसूण, लसूण शक्यतो हा ताजाच वापरायचा आहे बघा. यानंतर हे थोडंसं तळलं गेलं की यामध्ये लगेच आपण एक मीडियम साईजचा कांदा असा उभा पातळ कट करून घेतलेला आहे, तो पण यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि पूर्ण असा गुलाबी रंग येईपर्यंत हे परतून घ्यायचं आहे बघा. ही फोडणी जास्त करपवायची नाही किंवा जास्त रंग सुद्धा हिचा बदलवायचा नाहीये. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवून ही फोडणी अगदी अशी परफेक्ट तयार करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद आणि पाव चमचा हिंग घालून घ्यायचा आहे आणि हे सर्व परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी दीडशे ग्रॅम मोड आलेली मटकी घेतलेली आहे. मटकी दोन ते तीन पाण्याने ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे बघा. तुम्ही अशी घरीही तयार करू शकता बघा आणि रेडीमेड आणली तरीही चालेल बघा, किंवा मिश्र कडधान्य वापरून ही मटकी तुम्ही घरीसुद्धा तयार करू शकतात. दीडशे ग्रॅम घेतलेल्या या मटकीमध्ये सात ते आठ जणांना ही आरामशीर पुरेल. मटकी घातली की लगेच एकसारखं हलवून घ्या. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घाला, म्हणजे आपल्या जी मिसळ बनणार आहे तिला अगदी मस्त अशी छान चव येईल. तीन ते चार मिनिटे या फोडणीमध्ये घातलेली मटकी चांगली परतवून घ्या, म्हणजे खाताना अगदी ही अशी कचकच लागणार नाही. साधारण चार मिनिटे झालेली आहे बघा. यानंतर तुम्ही बघू शकतात हलकासा या मटकीचा रंग बदललेला आहे आणि आता यामध्ये आपल्याला तीन ते चार कप पाणी घालून घ्यायचं आहे बघा शिजण्यासाठी. पाणी अगदीच गरम करून घालण्याची गरज नाही, अगदी साधं पाणी घातलं तरीही चालेल बघा. आता हे थोडंसं खाली वर करून घेतल्यानंतर बघा आपल्याला दोन कुकरच्या शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे, म्हणजे दोन शिट्ट्यांमध्ये अगदीच ही मऊसूत शिजली जाईल. तुम्ही जर कढईत किंवा पातेल्यात शिजवणार असाल तर बघा नऊ ते दहा मिनिटासाठी अगदीच अशी कमी गॅसवरती अर्धवट झाकण ठेवून ही शिजवून घ्या. आणि कुकरमध्ये शिजवत असाल तर दोन शिट्ट्यामध्ये ही मस्त अशी शिजली जाते. एका शेगडीवरती आपण ही मटकी शिजवत घातलेली आहे आणि दुसऱ्या शेगडीवरती बघा इथे कढई गरम करून घ्यायची आहे. इथे आपण कांदा खोबऱ्याचं एक छानसं वाटण तयार करून घेणार आहोत.
कढईमध्ये एक पळी तेल घालून हलकशी गरम झालं की त्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा इथे मी रफली कट करून घेतलेला आहे आणि कांद्याचा हलकासा रंग बदलला की त्यामध्ये बारीक चिरलेला आपल्याला तीन ते चार चमचे खोबरं यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि चांगलं मोठ्या ह्याच्यावर हे मस्त असं परतून घ्यायचं आहे. एका बाजूला कांदा खोबरं चांगलं असं तळतंय तर दुसऱ्या बाजूला बघा कुकरची एक शिट्टी अशी झालेली आहे. कांदा खोबरं मस्त असं तळलं गेलं आहे. त्यामध्ये बघा दहा ते बारा इथे मी लसूण पाकळ्या घेतलेला आहे आणि आल्याचा असा एक ते दीड इंचाचा तुकडा मी इथे कट करून घेतलेला आहे. आता लसूण आणि अद्रक हे सुद्धा या वाटणात मिक्स करून घ्या. मिसळ बनवताना एक खास टिप्स आहे, ती म्हणजे आपण जो लसूण वापरतो तो शक्यतो असा ताजा लसूण वापरायचा आहे, त्याची मिसळीमध्ये अप्रतिम अशी चव येते. यानंतर यामध्ये मी एक मोठ्या साईजचा पूर्ण लाल झालेला टोमॅटो कट करून यामध्ये घालून आणि मिक्स करून घेतलेला आहे. टोमॅटो जास्त आपल्याला शिजवायचा नाही आहे, लगेचच आपल्याला हे वाटण खाली काढून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे बघा. आणि मिक्सरला हे पूर्ण असं बारीक वाटून घ्यायचं आहे. याच्यामध्ये टोमॅटो घातल्यामुळे पाणी टाकण्याची गरज भासत नाही. वरून थोडीशी कोथिंबीर घाला आणि पाण्याची कमी वाटली तर थोडंसं आपण यामध्ये पाणीसुद्धा घालू शकतो. आणि शक्य होईल तेवढं हे वाटण बघा असं बारीक करून घ्यायचं आहे. आणि इकडे बघा कुकर पूर्णपणे थंड झालेला आहे आणि ही मटकी अगदी अशी मऊसूत शिजली गेली आहे बघा. अगदी घरभर हिचा पूर्ण असा वास पसरला आहे. आता आपण ही मटकी दुसऱ्या एका भांड्यात काढून घ्यायची आहे, कारण आपल्याला या कुकरमध्येच मिसळ बनवायची आहे. तोच कुकर इथे स्वच्छ करून घेतला आणि त्यामध्ये तीन ते चार पळ्या इथे मी तेल घालून घेतलेलं आहे बघा. तेल हे अगदी कडकडीत गरम करू नका, अगदी हलकंसं असं गरम झालं पाहिजे. यामध्ये आपण तयार केलेलं वाटण टाकून घ्यायचं आहे बघा. मिसळ म्हटलं की तेलाचं प्रमाण हे जास्त येणारच, तर मिसळला तेल घालताना अजिबात कंजूशी करू नका. हे बघा पूर्ण असं तेलामध्ये हे वाटण दोन ते तीन मिनिटांसाठी मी परतून घेतलेलं आहे. या तळलेल्या वाटणामध्ये एक चमचा मी अद्रक लसूण पेस्ट घातलेली आहे, तुम्ही नाही घातली तरीही चालेल बघा. तळलेल्या वाटणामध्ये दोन चमचे मिसळ मसाला घालून घेतलेला आहे. हा मसाला घातल्यामुळे मिसळ अगदी अप्रतिम चवीची तयार होते. यानंतर एक चमचा इथे मी कांदा लसूण मसाला घालून घेतलेला आहे. हा मसाला मी घरच्या घरी बनवलेला आहे बघा. कांदा लसूण मसाला कसा बनवायचा ही रेसिपी ऑलरेडी तुमच्याशी शेअर केलेली आहे. रंग येण्यासाठी इथे मी एक चमचा मिरची पावडर वापरलेली आहे. त्यानंतर बघा एक चमचा इथे मी धना पावडर वापरलेली आहे, ही सुद्धा मी घरच्या घरी तयार केलेली आहे बघा. कांदा लसूण मसाला आणि धना पावडर या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर नक्की चेक करा. यानंतर यामध्ये चिमूटभर हळद घाला, कारण हळद आपण अगोदर पण वापरलेली आहे. आणि हे दोन ते तीन मिनटं पूर्ण असं तेल सुटेपर्यंत हा मसाला मस्त असा परतून घेऊ.
हे बघा, तुम्ही बघू शकता तीन ते चार मिनिटांनंतर या वाटणाला पूर्ण असं तेल सुटलेलं आहे. मिसळ बनवताना जितकं छान वाटण आपण तेल सुटेपर्यंत तळून घेऊ तितकीच ही मिसळ खायला पण छान लागणार आहे. हे नेहमी लक्षात ठेवायचे आहे बघा.
शिजवलेली मटकी यामध्ये घालून घेतली आहे आणि सर्व एकसारखं मिक्स करून घ्यायचं. या मिसळमध्ये आपण जे मसाले वापरले आहेत याचे प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकतात. या मिसळचा रसा तुम्ही बघू शकतात अतिशय असा घट्टसर झाला आहे. तर त्यामध्ये बघा एक ग्लास मी पाणी घातलेलं आहे. पाणी हे कोमट घालायचं आहे बघा. मिसळचा बनलेला रसा थोडा टेस्ट करून घ्या आणि त्यानुसारच मीठ घाला, कारण आपण अगोदर पण मटकी शिजण्यासाठी मीठ वापरलं आहे.
यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घाला आणि सर्व एकसारखं असं मिक्स करून घ्या.
तीन ते चार मिनिटांसाठी कुकरवरती झाकण ठेवून आपल्याला मोठ्या आचेवरती मिसळीला खळखळून उकळी आणून घ्यायची आहे. आणि हे बघा तुम्ही बघू शकतात तीन ते चार मिनिटात झालेली आहे आणि तुम्ही बघू शकतात मिसळीला रंग किती छान असा आलेला आहे आणि पूर्ण घरभर हा सुगंध पसरलेला आहे बघा मिसळीचा. बघता क्षणीच खावीशी वाटणारी ही झणझणीत आणि तर्रीदार ही मिसळ तयार झालेली आहे बघा. गॅसची फ्लेम ही बंद करायची आहे आणि हे बघा तुम्ही बघू शकतात किती छान अशी तर्रीदार ही मिसळ तयार झालेली आहे. आता तर सर्व करूया. डिशमध्ये सुरुवातीला मटकी घालून घ्या, त्यानंतर त्यावर बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा टाकून झाला की आपल्याजवळ जी छोटी मोठी शेव असते बघा ती घालून घ्यायची आहे. इथे मी पहिले अशी थोडीशी पांढरसर शेव असते ती घालून घेतलेली आहे. त्यानंतर बघा अशी पिवळी शेव असते ती घालून घेतलेली आहे. तुम्ही शेवेऐवजी फरसाण घातले तरीही चालेल बघा. त्यानंतर परत आपल्याला मटकी टाकून घ्यायची आहे आणि त्यावर थोडीशी तर्री टाकून घ्यायची आहे. परत त्यावर थोडासा कांदा घालून घ्यायचा आहे आणि त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि तुम्ही बघू शकतात किती छान अशी ही मिसळपावची डिश तयार झालेली आहे. आणि यावरती तुम्ही लगेचच लिंबू पिळून घ्या आणि गरमागरम मिसळ खायला घ्या. गरम मिसळ खाण्याची ही मजाच वेगळी असते बघा. मिसळ खाण्याची जर इच्छा झाली तर अजिबात बाहेर किंवा हॉटेलमध्ये जाऊ नका, अशीच ही मिसळ घरच्या घरी बनवून बघा आणि कशी झाली आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आजची ही मिसळ पावची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.